मुंबई मंत्रालयात आज सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत कोल्हापूर आणि चंद्रपूर जिल्ह्यातील महिलांसाठी मोठा निर्णय घेण्यात आला असून पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप तत्वावर आरोग्य तपासणी मोहीम राबवण्याची घोषणा करण्यात आली. मुंबई मंत्रालयात आज कोल्हापूर आणि चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व महिलांसाठी पी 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 म्हणजेच पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप तत्वावर आरोग्य तपासणी मोहीम प्रभावीपणे राबवण्याबाबत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार, सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आरोग्य विभागाचे वरिष्ठ अधिकारी तसंच कोल्हापूर आणि चंद्रपूर जिल्हाधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. या मोहिमेमुळे ग्रामीण आणि शहर भागातील प्रत्येक महिलेला वेळेवर तपासणी, निदान तसंच उपचारांची सुविधा उपलब्ध होणार आहे. विशेषतः गरोदर महिलांसाठी ही मोहीम उपयुक्त ठरणार असून माता मृत्यूदर आणि बाल मृत्यूदर कमी करण्याच्या दृष्टीनं हे सरकारचं एक सकारात्मक पाऊल ठरणार आहे. महिलांचं आरोग्य हे संपूर्ण कुटुंबांच्या आरोग्याचं द्योतक आहे, अशी भूमिका आरोग्य खात्यानं मांडली असून ही मोहीम स्त्री सशक्तीकरणाचं एक प्रभावी उदाहरण ठरणार आहे. आगामी काळात ही योजना दोन जिल्ह्यांमध्ये यशस्वीपणे राबवून राज्यातील इतर जिल्ह्यांमध्येही लागू करण्याचा मानस असल्याचं बैठकीत सांगण्यात आलंय.